Digital grammar या आपल्या चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत संधी आणि संधीचे प्रकार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एका पाठोपाठ एक आलेले दोन वर्ण एकत्र होण्याच्या प्रकाराला संधी असे म्हणतात. संधीमुळे दोन शब्दाचा एक जोडशब्द तयार होतो. संधीचे एकूण तीन प्रकार पडतात: स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी. जेव्हा एका पाठोपाठ येणारे दोन स्वर एकत्र मिळतात तेव्हा त्या संधीला स्वरसंधी असे म्हणतात. म्हणजेच स्वरसंधीबरोबर स्वर अधिक स्वर.